Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे श्री संत बाळूमामा मंदिर वर्धापन दिन व भंडारा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न. ऐतवडे बुद्रुक येथील जागृत देवस्थान श्री बाळूमामा मंदिराचा वर्धापन दिन व भंडारा उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 25 जानेवारी 2026 रोजी सकाळी 5 वाजता मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. सकाळी 9 वाजता संपूर्ण गावातून पालखीची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. तसेच सायंकाळी 7 वाजता धनगरी ओवीचा कार्यक्रम व धनगरी ढोल ताशा वादन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमानिमित्त हजारो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. 26 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 8 वाजता युवा कीर्तनकार हभप राजनंदिनीताई रामचंद्र लोहार यांचा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिराळा वाळवा तालुका प्रतिनिधी शहाजी कांबळे.